तर पिकूसाठी आहे ना आम्ही शॉपिंग केली आणि पिकूला बघा हा ड्रेस घेतलाय, पॅन्ट आणि टी शर्ट गरमीमध्ये कॉटनचे आहे त्यामुळे घेतले आणि तिला छान पण वाटतंय. आणि कसं वाटतं पिकू तुला? मस्त वाटतंय?
आवडला तुला?
पिकूला दिसतोय पण छान ना.
हम्म, उभी कर तिला.
ओ बाला, अयो पडलो.
ए मुलांचे कपडे.
किती छान दिसते तू पिकू, तुला माहिती आहे छान दिसते तू. आणि अजून एक आहे ना दुसरा ड्रेस आहे, म्हणजे असा फ्रॉक आहे, तो पण आता पिकूला आपण ट्राय करूया.
पिकू सोड.
छान दिसतो हा पण फ्रॉक, स्लीवलेस गरमीमध्ये कॉटनचे ना कपडे जरा चांगले वाटतात, नाहीतर ते अंगाला चिपकतात वगैरे घामामुळे. आतून पण आहे ना छान आहे, असं कडक नाही जास्त. तर आता आपण हा पिकूला ट्राय करूया.
हम्म.
Okay
okay.
चला.
New dress.
ती हसती बघ, तिला म्हणलं तुझी आम्ही नाही केली पिकू शॉपिंग, आम्हाला फक्त तुला केली. थांब थांब थांब.
हे पिकूला प्रॉपर मुलीचा लुक बनवलं, मुलीचा लुक बनवलाय प्रॉपर तनिषाने.
किती गोड हसते. हा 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 हा.
पिकू
तू गर्ल झाली, बॉय होता तर. हा,
आता पूर्ण ना प्रॉपर गर्लचा ना लुक येतोय हा, है ना?
पण तो गर्लचा लुक बनवण्यासाठी बघा किती पसारा झालाय.
सगळा पसारा.
सगळीकडे सगळा पसारा.
पिका पिका कोण आहे? पिका बा देवबाप्पा कसे करतात? देवबाप्पा कसे करतात? देवबाप्पा कसे करतात?
दो बाप्पा कर, दो बाप्पा बाप्पा.
बाप बाप्पा कसे करतात? बाप्पा कसे करतात? उई उई उई.
कुठे नाही जायचं आपल्याला, फक्त फॉकी घातली तुला ते.
अरे इथे बोल.
आणि आता आहे ना पिकूला हा दुसरा ड्रेस घेतलेला आहे आम्ही, फ्रॉक. आणि पिकू कशी दिसते सांगा. किती <laughs> पळायला लागली, पळायला लागली पिकू. मस्त वाटतं तुला फ्रॉक? हा
फिटिंग प्रॉपर आली ना सोना?
हम्म, फिटिंग आणि एकदम परफेक्ट दिसते. ई, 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 मी एवढं मेहनतीने बांधलंय आणि तू काय परत बांधायला लागलीस काय? नको. ऊ, तू कबू, तू कबू, कबू बघ. अरे कबूतर बघ, कबूतर तू बघ, कबू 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 कबू.
ते बघ कबूतर कबूतर.
ऊ, दोन दोन सगळे केस विस्कटून टाकले तुम्ही. जाऊ दे, पण छान दिसते ना पोनी घातल्यानंतर.
हम्म.
क्लिप पाहिजे होते दोन. पळतेच आहे ती.
<laughs> दे बाय
आता स्वतः ते स्वतः केस विंचरायला लागलीत बघा. मी
बाय.
बाय. तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आम्ही आहे ना बाहेर जरा फिरायला चाललोय पिकूला घेऊन. कुठे जायचंय?
बाहेर जाऊया कुठे पण.
कुठे पण. तर चला आता बघूया हे कुठे घेऊन जातात आम्ही.
हिचे केस बघ असे जरा कुरळे कुरळे झालेत.
राहतच नाही ते. ते सगळे पोनी बांधले होते ना, त्यामुळे तसं झालं ते.
चला आता बाहेर जाऊया मस्त फिरायला.
तर चला आता. यांनी आहे ना पिकूला बघा कसं घेतलंय. त्यांना म्हटलं पिकूला घ्या जरा, तर असं घेतलंय मागे. असं कोण घेतं माहिती काय? ते आमच्या इकडे ना आंबे होतात ना जेव्हा,
कांदे कांदे बटाटे.
नाही नाही आमच्याकडे आंबे होतात ना उन्हाळ्यामध्ये, तेव्हा ते राखायला येतात ना आंबे, माकडं येतात म्हणून खाण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
तर तेव्हा येत ना त्यांची असं मुलं बिलं असली ना की ती अशी पकडतात.
ए, ती बघ पाठीमागे. हम्म.
हां
तिला जरा ढकल पुढे.
ए पकड, पप्पाला पकड, असं पप्पाला असं पकड.
हम्म. चाल.
चला सावकाश, चल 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 चल, धावू नको पडशील, सावकाश हळू. कसं उतरणार? हा ई, या. इकडे लावलेली गाडी. तर आम्ही आहे ना आता इकडे फिरायला आलोय आणि पिकूला बघा कुठे बसवलंय. पिकू पिकू इकडे बघ, इकडे बघत पण नाही बघा, इकडे बघते. पिकू बघतच नाही बघितलं. कुठे आली तू पिका? इकडे ना खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं इकडे सगळं. बघा किती छान बिल्डिंग आहे, मस्त आहे ना इकडे.
हा,
गार्डन पण होते वाटतं इथे, क्रिकेट खेळतायत आणि तिथे नवीन बिल्डिंग चालू आहे काम.
हे सगळं नवीन.
आणि आता इथे थांबलोय आम्ही हवा भरण्यासाठी. पिकू बघा सोडतच नाही बाईकला, नुसते बसली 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 बसली.
हो.
तू चालव आता.
ऐ केस बघ कशी झाली तुझी. <laughs>
ब्लॅक ब्लॅक
पिकू इथे बघा आम्ही आहे ना टीव्ही घ्यायला आलोय आणि पिकूला आहे ना
पिकू
बेचारा टकला मैं पहले केयर कर
फ्रुटी घेऊन दिले तर खालीच बसली.
उठव तिला, उठव खाली.
फ्रुटी म्हणजे मिक्स फ्रूटचे आहे, तर ते तिला घेऊन दिले जरा प्यायला थंड, तर ती बघा कशी करते.
ये उठ पाहिजे खाली, घर आहे का हे? हा
पिकू घर नाही आहे आपलं, तिला द्या त्याच्यात टाकून. ए उलट उलट टाका,
घर
तिच्या हातात द्या.
इथे पकडून बस.
हा उभी राहा तिथे. ती बघ.
ये भी नहीं बोला चार्जर किधर है? अरे वहाँ पूछा ही
पिकू हे पिकू पिकू
क्या बावजी का पूछा ही नहीं चार्जर किधर है? बोला मैं लगा लूंगा चार्जर लगा। बोला छह सौ रुपये चार्जर लगा लूं।
असं खाली नाही बसायचं बाळा, वरती उठ.
बोलने के बाद बोला छह सौ रुपये चार्जर लगा लूं, पैसा दे देना.
दे मी देते, वरती उठ, उठ वरती उठ, उठ.
अरे लोन करना है भाई आपका?
हाँ उसका वो दिखाओ ना पहले.
अबे ये
हं, धर.
पंद्रह यार बहुत ज्यादा बोल रहा हूँ.
ज्यादा कहाँ बोल रहा हूँ?
अगं खाली नाही बसायचं, घर नाही आपले.
Four five four.
तर इथे बघा आम्ही आहे ना बाहेर फिरायला आलो होतो आणि बाहेर फिरायला आल्यानंतर हे अचानकमध्ये बोलायला लागले की आपण आहे ना टी व्ही घेऊया, कारण की पिकू आहे ना ते कम्प्युटरवर आहे ना काम करायला बसले ना की पिकू जाऊन तिथे माऊस वगैरे ओढत बसते ना, त्यामुळे हे बोलले की स्पेशल आता पिकूसाठी आपण टी which घेऊन टाकूया, म्हणजे तिला टी व्हीवर कार्टून वगैरे लावून दिले ना की ती शांतपणे बघत बसेल. त्यामुळे मग आता आम्ही टी व्ही घेतोय. तर चला आता घरी जाऊ. पाच वाजता निघालो होतो आम्ही, आता रात्रीचे साडेनऊ झालेत आणि पिकूचं जेवण वगैरे पण बनवायचं आहे. तिला येताना फ्रूट्स वगैरे भरवून आणलं होतं, आता तिला भूक लागले. चला आता घरी जाऊ.